हॅलो, कसे आहात सगळे? तर आज मी फ्रिज क्लिनिंगचा ब्लॉग आणला आहे. फ्रिज मी क्लिनिंग कसा करते ते मी आज दाखवणार आहे. तर इथे मी फ्रीजच्या काचा काढून सगळ्या वॉश करून घेतलेल्या. त्याच्यावरचे जे फ्रीज मॅट असतात ते मी धुवून वगैरे स्वच्छ करून पुसून मग मांडून घेतले. आणि महिन्यातनं एकदा जरी केलं तरी तुमचा फ्रीज क्लीन राहू शकतो. त्यानंतर मी असे बास्केट घेतले ज्यात छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ज्या भाज्या वगैरे असतील त्या वेगवेगळ्या ठेवू शकतो, कोणत्या एकत्र ठेवू शकतो. आणि डबे आहेत बघा, त्या डब्यांमध्ये सगळ्यामध्ये ज्या डाळी खराब होतात, जसं की मूगडाळीला लवकर किडे लागतात, जसं मूगडाळ वगैरे किंवा साबुदाणा किंवा उडीद डाळ, अशा गोष्टी मी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत. आणि जे भाजीचं बास्केट आहे त्याच्यामध्ये छोटे एक दोन पीठ आहेत आणि अजून एक्स्ट्राच्या भाज्या तर मी अजून काय आणल्या नव्हत्या, ज्या होत्या त्या एवढ्याच होत्या म्हणून ते खाली आहे. खाली मी बॉटल्स ठेवल्या, त्याच्या बाजूला तुपाचा डब्बा, बेसनचा डब्बा आणि मग दूध वगैरे जे मधला जो एक पोर्शन आहे तो मी एक्स्ट्रा जे जेवण उरतं त्यासाठी ठेवला आहे. इथे सगळे कडधान्य आहेत. इथे मसाल्यासाठी छान असा एक डब्बा दिला आहे आणि इथे अंडी वगैरे आहेत किंवा कोकम ज्यूस अशा गोष्टी वरती ठेवल्यात. खाली हे छोटे छोटे बास्केट आहेत, त्यामध्ये मिरची, अद्रक, लिंबू, जसं कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खाली सगळ्यात शेवटी लोणचं वगैरे सगळे ठेवले आहेत. आणि आपण जसा फ्रीज क्लीन कर कितीही केला तरी तो घाणच होणार आहे, पण एक महिन्यातनं एकदा तरी आपण तो साफ केला पाहिजे, कारण की नंतर ना काही काही गोष्टींचा सुद्धा वास यायला लागतो ज्या पडलेल्या असतात. तर मी बघा असा क्लीन साफ करते एक महिन्यानंतर ना. तर कसं वाटलं व्हिडिओ मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे माझं असं छोटंसं ऑर्गनायझर आहेत जे की मी जिथे जिथे बसतील तिथे तिथे असे ठेवून मस्त असा फ्रीज ऑर्गनाईज केला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. Bye bye.